गारगोटी ग्रामपंचायतच्या कचऱ्यामुळे नागरिक झाले हैराण, पंचक्रोशीतील नागरिकांनी दिला प्रशासनाला इशारा. नैसर्गिक सौंदर्याने नटलेला गारगोटी गडहिंग्लज राज्यमार्ग पालघाट रस्ता गारगोटी शहराच्या कचऱ्यामुळे दुर्गंधित झाला असून येथील सृष्टी सौंदर्य धोक्यात आले आहे. पालघाटातून गारगोटीकडे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना या कचऱ्याचा त्रास सहन करावा लागत असून बऱ्याच वेळा सांगूनही प्रशासन याकडे अक्षरशः दुर्लक्ष करत आहे. कचऱ्याच्या ठिकाणी भटक्या कुत्र्यांची संख्या वाढली असून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना ही भटकी कुत्री त्रासदायक ठरत आहेत. गारगोटी ग्रामपंचायत घंटागाडी कर्मचारी घंटागाडीतील कचरा भर रस्त्यात टाकत असल्यामुळे घाटात अपघाताचे प्रमाण वाढले आहे. कचऱ्याची विल्हेवाट लावताना कचरा जाळला जातो, यामुळे येथील जंगली झाडे जळून नष्ट होत आहेत. त्यामुळे पालीच्या घाटातील नैसर्गिक सौंदर्य लोप पावत आहे. वारंवार प्रशासनाला सांगून देखील प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे आज पाल, भेंडवडे, पिंपळगाव, नांगरगाव, मुरुकटे, पांगिरे, मानवळे, दिंडेवाडी, हेळेवाडी, बारवे येथील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत कर्मचारी, विविध संस्थांचे पदाधिकारी तसेच पंचक्रोशीतील नागरिक यांनी एकत्र येत येत्या 25 डिसेंबरपर्यंत हा कचरा जर काढला गेला नाही तर पाल येथे रास्ता रोको व लाक्षणिक उपोषण करण्याचा इशारा प्रशासनाला दिला आहे.
मते शासनानं पहिल्यांदा हा घाट रस्ता जंगल खाते हद्दीत आहे आणि बांधकाम विभाग तर झोपलंय. ही समस्या बांधकाम विभागामुळे आपल्याला आलेली आहे. बांधकामचे अधिकारी निगरगट्ट झालेत, त्यांना हे दिसतंय का नाही आम्हाला कल्पना नाही. त्यांची जबाबदारी आहे, ही बांधकाम विभागाची जबाबदारी आहे. त्यांनी तर टाकू द्या नसायला पाहिजे. जंगल खातं जर आपण एक झाड तोडलं तर एक झाड तोडलं की त्या तोडणाऱ्या माणसाला शिक्षा करतंय. ह्या घाटात सागवानची हजारो झाडं ह्या ग्रामपंचायत गारगोटीच्या जाळण्यामुळं, घाणीमुळं बेचिराग झाले आहेत. त्यांची नुकसान भरपाई सुद्धा गारगोटी ग्रामपंचायतने द्यावी. आणि गारगोटी ग्रामपंचायत म्हणण्यापेक्षा जे बांधकाम विभागाला अधिकारी आहेत जबाबदार, जंगल खात्याचे अधिकारी जबाबदार आहेत, त्यांच्याकडनं ती नुकसान भरपाई झाडांची घ्यावी, अन्यथा त्यांना त्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात यावी, माझी मागणी आहे प्रामुख्यानं. फक्त 20 ते 22 ग्रामपंचायत आपल्या भोदर तालुक्यात आहेत, त्या गावचे सर्व प्रमुख या ठिकाणी उपस्थित, प्रत्येक गावचे सरपंच, डेप्युटी सरपंच, विविध पतसंस्थेचे पदाधिकारी, त्याचबरोबर ग्रामस्थ उपस्थित आहेत. या सर्वांच्या साक्षीनं मी आज एक ठिकाणी सांगतोय की आपण तहसीलदार ऑफिसला आणि ग्रामपंचायत गारगोटला 25/12, गुरुवार दिनांक 25/12/2024 पर्यंत मुदत देतोय. ह्या 25/12 तारखेच्या आत तिने इथला घन कचरा किंवा कचरा आहे हा तिने ग्रामपंचायतीने आपल्या हातीत त्यांची तिने विल्हेवाट लावायची आहे. 25 तारखेत इथं कचरा टाकायला बंद नाही झाला तर मी सर्वांना सांगतो की पाल येथे आपण रास्ता रोको करायचा आहे आणि हा कचरा पाल या घाटात थांबल्या टाकायचा बंद झाल्याशिवाय आम्ही हे आंदोलन मागे घेणार नाही कुठल्याही परिस्थितीत. नुसतं रास्ता रोका होणार नाही. रास्ता रोका नाही झालं तर आम्ही अमरण उपोषण करू. आधी लाक्षणिक उपोषण करू. लाक्षणिक उपोषणामध्ये नाही थांबलं तर मी स्वतः अशोक यादव पुढाकार घेऊन सगळ्या मंडळींना सोबत घेऊन अमरण उपोषण आम्ही गारगोटी तहसीलदार कार्यासमोर करणार. परंतु हा कुठल्याही परिस्थितीत हा कचरा इथला टाकायचा थांबल्या बंद केल्याशिवाय आम्ही हे आंदोलन किंवा हे आमचं कायद्याच्या मार्गाने आमचं जे आंदोलन चालू आहे थांबणार नाही.